नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी याच्यासाठी महत्त्वाचा असा टॉपिक saralvyaj याच्यावर आधारित काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न, दसा दसे दहा दसा दसे आठ दराने दोन हजार पाचशे रुपयांचे तीन वर्षाचे saralvyaj किती होईल? या प्रश्नाचं उत्तर सोडूया, पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व विषयांच्या व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. बघा इथे काय सांगितलं आपल्याला, दिलेली माहिती काय आहे तर दर माहिती आपल्याला आठ टक्के, मुदत माहिती आपल्याला मुदत आहे तीन वर्ष आणि आपल्याला काय सांगितले मुद्दल, मुद्दल किती आहे तर मुद्दल आहे दोन हजार पाचशे रुपये. आपल्याला काय करायचं आहे, saralvyaj काढायचं आहे. मग आता आपल्याला इथे सूत्र वापरायचं आहे. आपल्याला saralvyaj काढायचं म्हणून आपण सरळव्याजचं सूत्र लिहून घेतलं, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर. मग आता मुद्दल किती आहे तर दोन हजार पाचशे रुपये आणि मुदत किती आहे तर मुदत आहे तीन वर्ष आणि दर आहे आठ टक्के आणि भागिले शंभर. या दोन शून्याला हे दोन शून्य कट झाले. आता काय राहिलं इथे बघा, इथे पंचवीस आणि एक आहे तीन आठे चोवीस आणि खाली एक आहे, मग लिहिला काही नाही लिहिला काही तरी चालतं. मग या दोघांचा तर गुणाकार करून घ्यायचा आहे. मग बघा पंचवीस पंचवीस चौक शंभर, ह्याच्याला आले दहा, पंचवीस दुने पन्नास, पन्नास आणि ते दहा किती होतात साठ. मग आपलं उत्तर किती आले सहाशे रुपये. मग बघा बरं इथे सहाशे रुपये आहे, म्हणून मग काय आठ टक्के दराने अडीच हजार रुपयांचे तीन वर्षाचे saralvyaj किती आहे तर सहाशे रुपये. पर्याय क्रमांक एक. दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न बघा, मुद्दल आठ हजार पाचशे रुपये, मुदत तीन वर्ष, saralvyaj एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर व्याजाचा दर किती? आता इथे आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. मग आपण तेच सूत्र लिहून घ्यायचं आहे. जी जी दिलेली माहिती आहे ती मी इथे लिहून घेतले. मुद्दल आठ हजार पाचशे, मुदत तीन वर्ष, saralvyaj बाराशे पंच्याहत्तर. आपल्याला दर काढायचा आहे, सरळव्याजचं सूत्र लिहून घ्यायचं आहे. आता saralvyaj किती आहे आपल्याला बाराशे पंच्याहत्तर, मग सरळव्याजचे इथे बाराशे पंच्याहत्तर लिहून घ्यायचं आहे. मुद्दल आपल्याला माहिती आहे आठ हजार पाचशे, मग मुद्दलाचे इथे आठ हजार पाचशे लिहून घेतलं. दर काढायचे आहे, दरचे इथे दच लिहा. मुदत आहे तीन वर्ष, मग मुदतीचे इथे मी तीन लिहून घेतलं आणि भागिले शंभर. आता इथे या शून्याला हे दोन शून्य कट होतात, म्हणून मग कट केले बाराशे पंच्याहत्तर बरोबर. राहिलेली राहिलेले अंक लिहून घ्यायचे, पंच्याऐंशी गुणिले द गुणिले तीन. आता बघा इथे जर याच्याऐवजी मी इथे काय केलं, फक्त बघा थोडासा बदल करते, बाराशे पंच्याहत्तर आहे तसा, फक्त मी या दोघांचा आपल्याला काय करायचं आहे गुणाकार करायचा आहे. मग बघा पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि हातचा एक पंचवीस, मग किती आलं उत्तर दोनशे पंचावन्न. आता इथे बघा, इथे गुणाकार आहे, हे इकडे गेल्यावर संख्या संख्या एकत्र घ्यायचं, गुणाकाराचं बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होतं भागाकार. मग बाराशे पंच्याहत्तर भागिले दोनशे पंचावन्न, जर आपण या दोनशे पंचावन्नचा आणि पाचचा गुणाकार केला तर आपल्याला किती संख्या भेटते बाराशे पंच्याहत्तर, म्हणजे दोनशे पंचावन्न गुण दोनशे पंचावन्न पाचा बाराशे पंच्याहत्तर, बाकी आली शून्य. मग आपलं उत्तर किती आलं आहे तर पाच. मग बघा बरं, मग आपला दर किती आहे तर दर आहे पाच टक्के. आता बघा, हे जर आपल्याला अवघड वाटत असेल गुणाकार भागाकार जास्त करणं, तर इथे सोपी पद्धत सांगते बघा. इथून परत बाराशे पंच्याहत्तर बरोबर आपलं हे आलं की नाही, फक्त इथे काय करायचं आहे बघा, इथे मी आहे तसं लिहिलं पंच्याऐंशी गुणिले द गुणिले हे तीन. आता इथे काय करायचं हे बाराशे पंच्याहत्तर, बघा हे बाराशे पंच्याहत्तर बरोबर द इथे ठेवायचं आणि ह्या दोन संख्या इकडे, इथे गुणाकार इकडे आल्यावर काय होणार आहे भागाकार. मग हे पंच्याऐंशी गुणिले हे तीन, हे पंच्याऐंशी गुणिले तीन. आता इथे तीनचा भाग लावू शकतो आपण. बघा इथे तीन एके तीन, तीन चौक बारा, तीन दुणे सहा, सहा आणि एक इथे एक राहिला, तीना पाची पंधरा, किती आलं चारशे पंचवीस. आता आपण जर पंच्याऐंशीने भागणं सोपे, पंच्याऐंशी एके पंच्याऐंशी, पंच्याऐंशी पाचचा एक चारशे पंचवीस, म्हणून मग द बरोबर किती आले तर दर बरोबर इथे सुद्धा पाच टक्केच आलेला आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाच टक्के, व्याजाचा दर आहे पाच टक्के. तिसरा प्रश्न, रामने काही रक्कम दसा दसा दसे सहा दराने सात वर्ष बँकेत ठेवली होती. सात वर्षानंतर त्याला दहा हजार पाचशे रुपये सरळव्याज मिळाले, तर त्याने किती रक्कम बँकेत ठेवली होती? म्हणजे इथे आपल्याला मुद्दल काढायची आहे. बघा इथे जशी माहिती दिली होती तसं लिहून घेतलं. सरळ व्याजाचं सूत्र, मुद्दल काढायचं आहे, मुद्दल माहीत नाही म्हणून मुद्दल जिथे मुद्दल लिहिलं, दर आहे सहा टक्के आणि वर्ष आहेत, मुदत आहे सात वर्ष आणि ते खाली शंभर. आता इथे आपल्याला माहिती आहे काय करायचं, हे दहा हजार पाचशे आहे तसं लिहून घ्यायचं आहे. हे भागाकाराच्या स्वरूपामध्ये इथे शंभर ते इकडे वर जाणार म्हणजे गुणाकार होणार. आणि बघा या ज्या संख्या त्या वर आहेत गुणाकाराच्या रूपात, इकडे आल्यावर काय होणार आहे भागाकार, म्हणजे सहा गुणिले सात बरोबर काय येणार आहे मुद्दल. बघा या पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, दहा हजार पाचशेला जर आपण शंभरने गुणलं तर फक्त हे दोन शून्य याच्यावर येणार आहेत, बरोबर आहेत, म्हणजे मी असं आलं. आता इथे काय सहा सत्ता बेचाळीस, मग आता इथे आपण काय करूया, या संख्येला बेचाळीसने भागायचे आहेत. मग बघा आता बेचाळीसचा पाढा, बेचाळीसच्या पाढ्यामध्ये एकशे पाच काय नाही आहेत, कारण बेचाळीस दुने चौऱ्याऐंशी ही एकशे पाचपेक्षा लहान संख्या आहे. म्हणून बघा पाचातून चार गेले एक राहिले, दहातून आठ गेले इथे दोन राहिले, वरून हा शून्य मी खाली घेतला, किती झाले दोनशे दहा. मग बेचाळीसचा पाढा आपण दहापर्यंत म्हणतो. आता इथे बघा शेवटलं दोन आहे आणि इथे शून्य आहे, मग बे पंचे दहा, मग इथे पाचने गुणल्यावर दहा येते, म्हणून मग बेचाळीसला सुद्धा पाचने गुणून बघायचं आधी कडेला की दोनशे दहा येतात का, तर बेचाळीस पाचा दोनशे दहा, म्हणून मी इथे बाकी किती येते शून्य. आता बघा एकदा हा शून्य खाली घेतला, बेचाळीस शून्य शून्य, परत हा शून्य खाली घेतला, बेचाळीस शून्य शून्य, परत हा शून्य घेतला, बेचाळीस शून्य शून्य, बाकी आली शून्य. बघा इथे पूर्ण बाकी शून्य आलेली आहे. मग आपले उत्तर किती आले तर पंचवीस हजार, म्हणजे त्यांचा भागाकार किती आले तर पंचवीस हजार. मग आपली मुद्दल किती आहे तर पंचवीस हजार रुपये. मग बघा इथे पर्याय क्रमांक चार मध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्याने बँकेत किती रुक किती रक्कम ठेवली होती तर पंचवीस हजार रुपये, पर्याय क्रमांक चार. चौथा प्रश्न, मुद्दल बरोबर साडेसहा हजार, दर साडेसहा टक्के, सरळव्याज तीन हजार तीनशे ऐंशी, तर आपल्याला मुदत काढायची आहे. मग त्याच सूत्रामध्ये आता, आता दरवेळेस मी सूत्र लिहिणार, मी शॉर्टकटमध्ये सूत्र ते सरळव्याज बरोबर ही मुद्दल गुणिले दर गुणिले हे मुदत, किंवा इथे कालावधी क लिहिला तरी चालते, कारण मू मू जर वेगळं वाटत असेल तिथे कालावधी क लिहिला तरी चालते, कालावधी आणि मुदत एकच असतं, आणि भागिले शंभर. आता या सूत्रामध्ये जी माहिती दिली ती लिहायची आहेत. आता आपल्याला सरळव्याज माहिती आहे, सरळव्याज किती आहे तीन हजार तीनशे ऐंशी, आणि मुद्दल माहिती आहे का तर माहिती आहे साडेसहा हजार, साडेसहा हजार म्हणजे सहा हजार पाचशे गुणिले दर किती आहे तर साडेसहा टक्के, साडेसहा टक्के म्हणजेच किती सहा पूर्णांक एक छेद दोन घेतलं तरी चालतं, किंवा साडेसहा म्हणजे सहा पॉईंट पाच घेतलं तरीही चालेल, आणि छेद शंभर, कारण आपल्याला कालावधी माहीत नाही आहे, कालावधीची इथे म्हणजे मुदत माहीत नाही, मुदत काढायची. मग आता बघा जी माहिती माहिती आहे ती इथे लिहून घ्यायची. बघा तीन हजार तीनशे ऐंशी हे इथे या शून्याला हे शून्य कट झाले. आता इथे राहिले काय पासष्ट गुणिले पासष्ट राहिले, हो की नाही. आता या दोघांचं काय करायचं, हे वर आहेत बघा इथे मी इथे खाली लिहून घेते पासष्ट पॉईंट सहा पॉईंट पाच. आता इथे तीन हजार तीनशे ऐंशी बरोबर या दोघांचा गुणाकार करून घेऊया. बघा यांचा गुणाकार पासष्ट गुणिले पासष्ट यांचा गुणाकार किती येतो चार हजार दोनशे पंचवीस. बघा इथे चार हजार दोनशे पंचवीस. आता पाच घरा पाचच्या नंतर एक घर झाल्यावर पॉईंट येत, म्हणून मी इथे एक घर झाल्यावर पॉईंट येतं, मग किती आलं उत्तर चारशे बावीस पॉईंट पाच. आता बघा इथे हे तीन हजार तीनशे ऐंशी आहे तसे इथे चार बघा चारशे बावीस आणि हे पॉईंट मी काढते आणि आपल्याला माहिती आहे एक घर झाल्यावर पॉईंट येत, म्हणून मी इथे काय येतो छेद दहामध्ये येतो. आता हे दहा येत नाही, ते छेदाच्या रूपात आहेत, इकडे गेल्यावर काय होणार गुणाकार होणार आहे. म्हणजे बघा या पद्धतीनं तीन हजार तीनशे ऐंशी गुणिले हे दहा आणि खाली छेद किती चार हजार दोनशे पंचवीस या पद्धतीने. आता या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर बघा किती येते इथे तीन हजार तीन हजार तीनशे, बघा इथून ही पद्धत आहे तीन हजार तीनशे हे ऐंशी ऑलरेडी आहे ते, आणि ह्याने दहाने गुणलं तर एक शून्य वाढतो आणि खाली किती चार हजार दोनशे पंचवीस. जर आपण या दोघांचा भागाकार केला बघा तीन हजार तीन तेहतीस हजार आठशे झाला आता की नाही गुणल्यावर, आणि इथे काय पाचने आपण पाचने पण भाग घालवू शकतो. ज्यावेळेस आपण मोठ्या संख्यांचा जर भाग घालवतो त्यावेळेस शेवटचं एककाचं घर बघायचे, इथे पाच आहे आणि इथे शून्य आहेत, तर आपल्याला मिळते की पाच दुने दहाच्या इथे एक शून्य येतो, पाच चौक वीसच्या इथे एक होतो. पण आता या यांनी जर आपण ह्याला जर पाचने गुणलं किंवा सहाने गुणलं तर खूप छोटी संख्या भेटते, म्हणून मी याला केलं आठा पंचे चाळीस म्हणजे तिथे पण शून्य येत आहे, म्हणून मी याला इथे आठने गुणून घेते. बघा आठा पंचे चाळीस हाताला आले चार, आठ दुने सोळा, सतरा अठरा एकोणीस वीस, हाताला आले दोन, इथे शून्य, आठ दुने सोळा सतरा अठरा इथे आठ चा आठ चौक बत्तीस आणि एक तेहतीस, बरोबर. बघा तेहतीस हजार आठशे ते म्हणजे चार हजार दोनशे पंचवीस आठा तीन तेहतीस हजार आठशे. मग इथं बाकी किती आले? शून्य आले. मग आपलं उत्तर किती आले? आठ. मग आपल्याला विचारलं काय होतं तर मुदत विचारतं. मग मुदत किती आहे? आठ वर्ष. इथे आपण पाचने पण एक एक करून भाग घालवू शकतो. मी डायरेक्ट गुणाकार करून भाग घालवलाय. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ वर्ष. पाचवा प्रश्न, जसं जसे आठ टक्के दराने एका रकमेचे दोन वर्षाचे saralvyaj शहाण्णव रुपये होते तर ती रक्कम किती? दिलेल्या माहितीनुसार आपल्याला सूत्र माहिती आहे, स बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी किंवा मुदत भागिले शंभर. बघा saralvyaj किती आहे? शहाण्णव रुपये आहे, बरोबर. मुद्दल किती आहे? मुद्दल माहीत नाही, मुद्दल तर काढायची आहे, बरोबर आहे. मग मुद्दलची इथे मी मुलीला, आता इथे काय सांगितलं, दर आहे आठ टक्के आणि किती वर्ष? दोन वर्ष भागिले हे दोन. आता बघा इथे काय होणार आहे, हे शहाण्णव, आता हे गुणा शंभर आहे ते इकडे काय होणार आहे, भागाकार, शंभर इकडे भागाकार आहे ते इकडे आल्यावर काय होणार आहे, गुणाकार होणार आहे. आणि हे आठ दुणे सोळा, बघा आठ दुणे सोळा हे इथे वर आहे ते इकडे आल्यावर काय होणार आहे, इथे भागाकाराच्या रूपात जाणार आहेत आणि बरोबर मुद्दल या पद्धतीनं. आता इथे काय म्हणतात आपल्याला सोळाचा पाढा माहिती आहे, सोळा एके सोळा, सोळ सक शहाण्णव. मग आता राहिले काय, सहा गुणिले शंभर. मग सहा गुणिले शंभर बरोबर जर मुद्दल आहे तर शंभर, सहा आणि शंभर लग्न तर किती येतं, सहाशे. मग मुद्दल किती आहे तर सहाशे रुपये. मग सहाशे रुपये कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक तीनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे का तर ती रक्कम किती तर सहाशे रुपये. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याजाचे पाच प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. उरलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा अभ्यास स्कॉलरशिप परीक्षेसाठी कसा चालला आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.